massajog चे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला आता एक महिना उलटून गेलेला आहे. पोलिसांनी यातील आरोपींना अटक केली असली तरी एक आरोपी अद्याप फरार आहे. हे सगळं होत असताना पोलिसांच्या एकूणच तपासावर अनेक प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत आणि santosh deshmukh यांची कन्या vaibhavi deshmukh हिने सुद्धा काही प्रश्न उपस्थित केलेले आहे. तिचं म्हणणं आहे की तपास कशा पद्धतीनं होतोय याबद्दलची माहिती आम्हाला मिळवली जात नाहीये, तपास हा लपवला जातोय असं सुद्धा आक्षेप तिने व्यक्त केलेला आहे. नेमकं काय तिचं म्हणणं आहे, देशमुख कुटुंबियांना जो तपास सुरू आहे त्याच्याबद्दलची सगळी माहिती दिली जाते आहे का, पोलीस काही लपवत आहेत का, या सगळ्या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची आहे आणि आपल्यासोबत या सगळ्यावर बोलण्यासाठी वैभवी स्वतः उपस्थित आहे. वैभवी, आज धाराशिवमध्ये ही सभा पार पडलेली आहे, आम्ही सगळ्यांनी ती सभा पाहिलेली, तू भाषण सुद्धा केलेलं आहे, पण तू हा एक आक्षेप नोंदवलेला आहे आणि तुझं म्हणणं आहे की पोलीस या तपा तपासाची योग्य माहिती कुटुंबियाला देत नाहीये, तपास लपवला जातो असं तुझं म्हणणं आहे. नेमकं हे म्हणण्यामागचं कारण काय आहे? पोलीस तुमच्या कुटुंबियांना पूर्ण माहिती देत नाहीयेत का? तपास काय सुरू आहे, कोणाला अटक केली याच्याबद्दलची माहिती मिळत नाहीये का?
म्हणजे दादा, आमचं तर म्हणणं आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
हम्म.
आणि आज महिना होऊन गेलाय तरी पण म्हणजे आरोपी जर पोलीस प्रशासनाच्या ताब्यात नसेल तर आम्ही न्याय म्हणजे न्यायाची अपेक्षा कधी करायची? आणि न्याय आम्हाला लवकरात लवकर हवाय. आणि पोलीस प्रशासन म्हणजे जे आरोपी पकडतायत ते आम्हाला न्यूजद्वारेच आम्ही बघतोय की हे हे आरोपी पकडलेत म्हणून इतके मध्ये आणखीन.
हम्म. हो.
पण पोलीस प्रशासनाने स्वतःहून याबाबत म्हणजे आम्हाला तर आधी काहीच सांगितलेलं नाहीये. गावकरी किंवा कुटुंबियातले जाऊन विचारत असताना सुद्धा त्यांनी देखील आम्हाला याबाबत काहीच सांगितलं नाहीये की तपास कुठपर्यंत आलाय, तो कोणत्या दिशेने चालू आहे, तो कसा चालू आहे.
हम्म. हम्म.
आमची एक मागणी आहे की तो वेळोवेळी आम्हाला कळवण्यात यावा.
हम्म. हम्म. जे आत्तापर्यंत ज्या अटक झाल्या किंवा ज्या आरोपींना अटक केली, ज्यांना पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलं किंवा ज्या पद्धतीचा एस I Ts form केलेले आहेत ते तपास करतायत, त्याच्याबद्दल तुम्हाला बातम्यांमधूनच फक्त कळालं की पोलीस यंत्रणा तुमच्याशी संपर्क साधत होती, वेळोवेळी तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळत होती, तुमचे काही जबाब पुन्हा एकदा नोंदवले गेले का, तुमच्याकडे अधिकची माहिती काही विचारली गेली का?
म्हणजे स्वतःहून तर मी तर काही गेले नाहीये पोलीस स्टेशनमध्ये आणि म्हणजे ते पोलीस सुद्धा माझ्याकडे भेटण्यासाठी आले नाहीयेत किंवा अ, विचार कर म्हणजे विचारपूस करण्यासाठी आले नाहीयेत किंवा त्यांचे काही निरोप असतील ते सुद्धा आमच्यापर्यंत म्हणजे ते आम्हाला बोलण्यासाठी आले नाहीयेत. आणि ज्यावेळेस पोलीस म्हणजे गावकऱ्यांनी किंवा घरच्या ज्येष्ठांनी जाऊन त्यांना विचारलं तरी याबाबत सुद्धा ते काही सांगत नाहीयेत. म्हणून आम्हाला हा प्रश्न पडतोय की याबाबत आम्हाला का कळवलं जात नाही, या केसमध्ये काय चालू आहे हे देशमुख कुटुंबाला नाही तर पूर्ण महाराष्ट्राला सुद्धा कळलं पाहिजे.
हम्म.
कारण की आज पूर्ण महाराष्ट्र न्याय न्याय मागतोय. प्रत्येकाला वाटतं की माझा भाऊ आज गेलाय, त्यांच्यावर अन्याय झालाय, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
हम्म.
निश्चित. वैभवी, तुम्ही सगळ्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, तुम्ही मुंबईमध्ये आला होतात, तुमची सगळी चर्चा झाली होती. नेमकं मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं होतं? तुम्ही तुमच्या ज्या अडचणी आहेत, तुमचे काही प्रश्न आहेत ते त्यांच्यासमोर मांडले होते का? त्याच्याबद्दल त्यांनी काही तुम्हाला आश्वस्त केलं होतं का?
त्यांनी म्हणजे आश्वासन दिलं की न्याय आहे तो लवकरात लवकर मिळेल, न्यायाची प्रक्रिया आपण चालवू आणि जे आरोपी आहेत ते एकही यातून सुटणार नाही, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. आणि आमचं त्यांच्याशी बोलणं म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं की घटना कशी घडली आहे, माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे, याबाबत थोडीशी चर्चा झाली.
हो, निश्चित. मुख्यमंत्र्यांनी तुला आश्वस्त केलं होतं, तुमच्या कुटुंबियांना आश्वस्त केलं होतं, पण दुसरीकडे जर बघितलंस तर अनेक आरोप सुद्धा केले जात आहेत. तू सगळ्या सभांमध्ये आहेस, त्या सगळ्या ज्या मोर्चांमध्ये सहभागी होती आहेस, जन आक्रोश बघतोय, लोकांची वेगवेगळी मागणी आहे आणि अनेक नेत्यांचं म्हणणं आहे की सरकारमधले एक महत्त्वाचे मंत्री मंत्रिमंडळात आणि त्याच्यामुळे या सगळ्या तपासावर दबाव निर्माण होऊ शकतो. तुमचं देशमुख कुटुंबियांचं काही याच्या संदर्भात बोलणं झालं आहे का? तुला काय वाटतं, खरंच एखादा मंत्री जर मंत्रिमंडळात असेल आणि त्याच्यावर काही आक्षेप नोंदवले जात असतील तर हा तपास योग्य पद्धतीने होतोय असं तुला वाटतं का? जे आक्षेप नोंदवले जातात त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
म्हणजे आम्ही सर न्याय मागतोय. माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्हाला न्याय हवाय आणि समाज सुद्धा हेच सांगतोय की आम्हाला न्याय द्या. आणि ज्या समाजाच्या भावना आहेत ते या मोर्चाद्वारून ते आक्रोश करतायत की आम्हाला न्याय हवाय. आणि जर समजा जे आरोपी असतील ज्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली ते सीडीआर नुसार तर समजा कॉल रेकॉर्ड नुसार निघतीलच की कोण कोण आहे याच्यामध्ये.
हो हो हो
आणि झाला विषय ते आता तुम्ही बोललात तसं, तर मला वाटतंय की म्हणजे आपण स्वातंत्र्य असताना आपल्यावर अन्याय का होतोय? आपल्याला न्याय हवाय, आपण स्वातंत्र्य झालोय का आपण आता आता सुद्धा न्यायासाठी झुंजायचं? ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे.
हम्म
म्हणून मला वाटतं की यामध्ये जे कोणी असेल ते लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात घेतील पोलीस त्यांना, आमचा विश्वास आहे त्यांच्यावर.
हम्म
आणि लवकरात लवकर हा न्यायाचा खटला होऊन आम्हाला न्याय मिळेल आणि आरोपीला शिक्षा होईल. कारण की जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आहे, आमच्या गावावर आहे किंवा आज पूर्ण महाराष्ट्र हळहळ करतोय, ही घटना नंतर घडू नये एवढंच वाटतं.
हम्म हो निश्चित. जसं आपण या सगळ्या गोष्टींवर उल्लेख केला, तू पण म्हटली की तपास लपवला जातो या सगळ्या संदर्भातला, आम्हाला माहिती दिली जात नाहीये. तुझं काही बोलणं झालंय कुटुंबियांशी? धनंजय देशमुख जे बंधू आहेत संतोष देशमुखांचे, काही दबाव आहे वाटतं तुम्हाला सरकारवर किंवा यंत्रणेवर, पोलिसांवर, त्याच्यामुळे ह्या तपासाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जात नाहीये किंवा योग्य पद्धतीनं त्याच्यामध्ये कारवाई होत नाहीये?
याबाबत म्हणजे तर मला तर काही माहित नाहीये आणि म्हणजे ते सांगत का नाहीयेत हाच तर आमचा मूळ प्रश्न आहे ना.
हम्म हम्म हम्म
काल पोलीस प्रशासन आम्हाला याबाबत काहीच सांगत नाहीयेत.
हम्म
मग आम्ही तेच विचारतोय की ते कशाबद्दल म्हणजे कशामुळे आम्हाला सांगत नाहीयेत. म्हणजे आम्ही त्यांच्याकडे जात असताना सुद्धा ते आम्हाला या केसबद्दल काही सांगत नाहीयेत. मग हा प्रश्न आम्हाला निर्माण झाला, आम्ही तेच तर विचारतोय.
हो निश्चित.
अ, तुला एक अ, तू या सगळ्या सभांमध्ये जाती आहेस, तू सगळ्या या अ, मोर्चांमध्ये सहभागी होतेस, तर एका मोर्चामध्ये जरांगे पाटील म्हणाले होते की अ, धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियांना कुणी धमकवायचा प्रयत्न केला किंवा त्यांना काही अ, दम द्यायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याच्याकडे बघून घेऊ, असं काही झालंय का? कुणी ह्या सगळ्या प्रकरणानंतर तु तुमच्यापर्यंत कुणी धमकवायचा प्रयत्न केला आहे किंवा कशा माध्यमातून तुमच्याशी संपर्क करायचा प्रयत्न केला, असं काही झालंय का? असं काही होतंय का?
म्हणजे मला जिथपर्यंत माहीत आहे तोपर्यंत ज्यावेळेस चाचा पोलीस स्टेशनमध्ये गेला त्यावेळेस त्याला काही जणांनी धमकवलं असं मीही ऐकतेय.
हं. हो.
पण म्हणजे घरातील आता एक प्रमुख व्यक्ती गेलाय, माझी आजी, आई ह्या खूप म्हणजे वेदनेच्या भरात आहेत आणि आणखीन म्हणजे चाचानी तर याबाबत घरी काही सांगितलेलं नाहीये.
हं.
आणि जर म्हणजे तो त्याला वाटेल जर वडिलां माझ्या वडिलांसोबत असं झालंय आणि आणखीन जर मी माझ्या आईला सांगू की हे लोक मला पण धमकवतायत, तर म्हणजे आई माझे माझी आजी जास्तच घाबरेल, म्हणून त्याबाबत घरी तर याबाबत काही चर्चा झालेली नाहीये.
हो. हो. हो.
न्यूजमध्येच मी ते ऐकलंय की त्याला धमकवण्यात येतंय असं या वगैरे.
निश्चित. अ, खरं तर अ, मला हे जाणून घ्यायचं आहे, कारण ही सगळी क्रूर जी घटना घडली त्यानंतर तुम्ही सगळे गाव गावकरी एकवटले होते, अख्खा महाराष्ट्र एकत्र झाला आहे आणि या सगळ्या संदर्भात santosh deshmukh यांच्या अ, खुणा अ, च- santosh deshmukh यांना न्याय मिळावा अशी मागणी करतो आहे. गावामध्ये काय वातावरण आहे? एक महिना उलटून गेलेला आहे, अजूनही अ, गाव सावरलंय का या सगळ्या धक्क्यातनं? काय सध्या अ, परिस्थिती आहे?
गाव सावर म्हणजे गाव म्हणजे आता तुम्ही बघताय महाराष्ट्र पूर्ण हळहळ करतोय.
हो.
गावचं तर म्हणजे ज्यांना ओळख नव्हती ते सुद्धा आज दुःख व्यक्त करतायत त्यांच्यामुळे. आणि गाव गावचे ते प्रमुख होते, गावकऱ्यांचा त्यांचा संबंध होता, गावकऱ्यांना तर खूप वाईट वाटतं. आणि मी म्हणते जसे माझे वडील माझ्या कुटुंबाचा आधार होते तसंच ते गावकऱ्यांचा सुद्धा आधार होते.
हं.
गावकरी मला तर वाटते निश्चितही या दुःखातून आणखीन सुद्धा जसे आम्ही सावरलो नाहीयेत ते ते सुद्धा सावरले नसतील.
हं. हं, हं. अ, थोडंसं मला तुला अ, अ, थोडं मागे घेऊन जायचं आहे. हे सगळं प्रकरण आम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे, आम्ही खूप जवळून कव्हर केलेलं आहे आणि त्या सगळ्या संदर्भातली माहितीसुद्धा घेतलेली आहे. तू खरं तर बारावीची परीक्षा दिली आहे असं कळालेलं आहे. तुझं आणि बाबांचं काही बोलणं झालं होतं का शेवटचं? तुला या घटनेपूर्वी काही आठवतंय का? तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं?
म्हणजे माझी बारावी झाली नाहीये सध्या, मी बारावीत आहे, फेबमध्ये एक्झाम द्यायची आहे.
अच्छा, बारावी करते. हां. हं.
आणि मी लातूरला नीटची तयारी करण्यासाठी गेलते टेन्थ नंतर, आणि मग ते शनिवार रविवार अधूनमधून पप्पा येत असायचे लातूरमध्ये.
हो.
आणि ते श- अं, सोमवार शनिवारी ते तिकडे आलते लातूरला आईसोबत, आई पण गावाकडे आलती.
हं. हो.
आणि सोमवारी येत असताना ही पूर्ण घटना झाली आणि रविवारच्या रात्रीच थोडंफार बोलणं झालं.
काय म्हणाले होते तुला? तू नीटची तयारी करतेस असं तू सांगितलंस, अभ्यास करत होतीस, तू अ, वेगळीकडे राहत होतीस. काही तुला सांगायचंय, काही त्यांनी अ, तुला काही गाईड केलं होतं, काही काय शेवटचं काय बोलणं झालं होतं तुमचं?
म्हणजे ते भेटण्यासाठी येत नव्हते. माझी आईच आम्हाला लातूरला घेऊन राहत होती आणि पप्पा अधूनमधून येत होते.
हां. हं. हं.
आणि म्हणजे त्यांचं तर सगळं हे दुसऱ्यासाठीच होतं. त्यांनी कुटुंबासाठी म्हणजे आमच्याला कधी आम्हासोबत बसून कधी चर्चा केली नाहीये थोडीफार. आणि त्यांना जरी आपण काही विचारलं तर ते मोजक्या शब्दात त्याचं छान उत्तर देत होते. म्हणून आम्ही जास्त त्यांच्याशी बोलतही नसू. ते अ, सगळं दुसऱ्यांसाठी, गावांसाठी समाजसेवा करायचे.
हं.
आणि म्हणजे माझं टेन्थ नंतर मला छान मार्क्स आले म्हणून मी नीटचे प्रिपरेशन चूज केलं.
हो.
मग त्यांना वाटायचं ही नीट करतेय तर तू याच्यामध्ये बेस्ट कर.
हं.
त्यांना पण हेच वाटायचं की मी डॉक्टर व्हावे म्हणून.
हं, हं, हं. अ, खरं तर तू म्हटलीस की बारावीमध्ये तू आहेस, बारावीचा अभ्यास आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या प्रकरणानंतर महाराष्ट्र सगळा हादरवून गेलेला आहे. तू तू सगळी सावरतीस का याच्यामधनं? तुला जे डॉक्टर व्हायचं, तुझ्या बाबांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करायचं आहे, कसं तू सगळं करतीयस आता?
सावरणं म्हणजे एक छत्र हरवलंय. मी अशी पोरखी झाली आहे. पण आज या समाजाच्या तुमच्या सर्वांच्या मदतीने आज आम्ही हा लढा तरी उचलू शकलो. नाही, कालच्या भाषणावर जालन्यामध्ये ते काका म्हणले की जर हे जर काहीच नसतं तर आम्ही सुसाईड केलं असतं, कारण की आज आमचा आनंद हरवलाय, माझे वडील आमच्यात नाहीयेत.
हं.
आणि अभ्यासाची गोष्ट म्हणलं तर जे माझं आज एक वर्ष आहे ते मी नंतरही काढू शकते, पण माझ्या वडिलांना न्याय भेटेल.
हो.
आणि ही जर प्रक्रिया अशीच मागे गेली आणि त्यांचं त्यांना न्याय जर भेटला नाही, याच्यापेक्षा दुर्दैवी म्हणजे आणखीन तर कोणती गोष्टच नाहीये. म्हणून मला एक आहे की मी अभ्यासाचं आहे ते पुढच्या वर्षीही करू शकते, पण आधी माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे.
हं. निश्चितच आम्ही सगळे बघतोय की तू संघर्ष करते आहेस या सगळ्यामधनं, इतक्या मोर्चांमध्ये सहभागी झालेली आहे, तू वडिलांना न्याय मिळावा यासाठी हिरिरीने पुढे आलेली आहेस. काय वाटतं तुला, खरंच हा तपास योग्य दिशेने सुरू आहे का? आत्तापर्यंत आजची माहिती तुला कदाचित मिळाली असेल की आठ आरोपींच्या विरोधात मकोका अंतर्गत कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे, परंतु यामध्ये काही जे आरोपी आहेत walmik karad यांच्यावर अजूनही मकोका वगैरे लावण्यात आलेला नाहीये. तू या सगळ्या तपास यंत्रणेकडे जो ज्या पद्धतीने तपास सुरू झालेला आहे, तुला काय वाटतं, सकारात्मक वाटतोय? पुढे तुम्हाला या सगळ्या प्रोसिजरमधनं न्याय मिळेल असं वाटतंय?
आमचा विश्वास आहे आणि आज पूर्ण लोक आमच्या पाठीमागे आहेत, म्हणून मला थोडंसं वाटतं की न्याय मिळेल म्हणून. आणि हे आता मी मागाशी म्हणलं की तपास आम्हाला कळवला जात नाहीये कुठपर्यंत चालू आहे, म्हणून याबाबत.
हम्म. हम्म.
आणि जे आता तुम्ही मोका म्हणला, मला एवढं वाटतंय की तीनशे दोनच्या यामध्ये हा मोका लागला पाहिजे आणि जे माझ्या वडिलांचे हत्यारे असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
हम्म. निश्चित. कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं तू म्हणते आहेस. निश्चितच अजूनही एक आरोपी फरार आहे, तो अजूनही सापडलेला नाहीये. पोलिसांनी त्याच्याबद्दल काही तुम्हाला माहिती दिलेली आहे का, किंवा किती लोकांना अटक केलेली आहे, कोणाचा शोध घेतो आहे, याच्याबद्दल काही माहिती दिली आहे का? गावामध्ये कोणाची अजून चौकशी सुरू आहे का या सगळ्या संदर्भात?
नाही, बाहेरचं तर मला माहित नाहीये, पण माझ्या कोणतीही गोष्ट आलेली नाहीये.
अ, निश्चितच. अ, आता हे जे मोर्चे होत आहेत, अजून तुम्ही जनआंदोलन उभारता आहात, सर्वपक्षीय सगळे नेते याच्यामध्ये सहभागी होत आहात, आणखी काही मोर्चे निघणार आहेत का? का नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही हा सगळा लढा आहे तो पुढे घेऊन जाणार आहात?
लढा म्हणजे आणखीन हे आरोपीच पकडत नाहीयेत तर आम्ही न्यायाची अपेक्षा कधी करायची? आम्हाला न्याय हा लवकरात लवकर हवाय आणि समाजाच्या ज्या भावना आहेत, समाजाचा जो आक्रोश आहे तो मोर्चाद्वारे निघतोय, ते सुद्धा न्यायच मागतात. मग आम्हाला न्याय मिळत नसेल तर म्हणजे हे लोक आज आमच्या पाठीमागे आहेत, ते मला वाटतंय की न्याय मिळूस तर हे तर शांत बसणार नाहीयेत, म्हणून हे मोर्चे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लोक काढतच राहतील.
निश्चितच वैभवी, खरं तर तू या सगळ्यातनं वेळ काढून आमच्याशी बोललीस आणि ही सगळी माहिती दिली. खरं तर वैभवीने एक आक्षेप नोंदवला आणि तिचं म्हणणं आहे की पोलीस कशा पद्धतीनं तपास होतो याच्या संदर्भातली माहिती आमच्यापर्यंत पोहोचवत नाही आहेत. आम्हाला काय नेमकं घडतं याच्याबद्दलची माहिती ही वेळोवेळी मिळायला हवी आणि जर मिळाली तर आम्हाला यात या, या तपासामध्ये काय वेग येतोय का, पोलीस योग्य पद्धतीने तपास करतात का याच्याबद्दलची माहिती मिळू शकेल. अर्थात तिने काही प्रश्नसुद्धा उपस्थित केलेले आहेत आणि वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी अपेक्षासुद्धा तिने व्यक्त केलेली आहे. अर्थात आता काही आरोपींच्या विरोधात मोक्का लावण्यात आलेला आहे, तरीसुद्धा walmik karad याच्यावर अजूनही मोक मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली नाही आहे. त्याचबरोबर खुनाच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्याला सहआरोपी करण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे हा जो सगळ्या प्रकरणाचा तपास आहे तो पुढे कुठे जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आरोपींना कशा पद्धतीची शिक्षा होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याच्यामधनं कशा पद्धतीनं जे पोलीस असतील किंवा इतर तपास यंत्रणा आहेत ते काम करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण या सगळ्या तपासावर लक्ष ठेवणारच आहोत आणि वेळोवेळी या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा घेणार आहोत. वैभवीकडनं तिचे जे आक्षेप होते, तिचे जे प्रश्न होते ते समजावून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या खटल्यामध्ये पुढे काय होतंय हे मुंबई तक तुम्हाला वेळोवेळी देत राहू. न्यायालयामध्ये नेमकं काय घडतं याच्या संदर्भातले सुद्धा अपडेट्स आम्ही तुम्हाला आमच्या लाईव्हच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू. त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेट्ससुद्धा मिळतील. पाहत राहा Mumbai Tak.